राहुरी बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी जुन्या इमारतीच्या निर्लेखनाचे काम हाती घेतलंय. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते आज शनिवारी पोकलेन मशीनची पूजा करून 59 वर्षापूर्वीची बस स्थानकाची जीर्ण इमारत पाडण्यास सुरुवात केली. माजी खासदार प्रसाद तनपुरे व आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या सातत्याने पाठपुराव्यामुळे राहुरी बस स्थानकाच्या पुनर्बांधणीचा प्रश्न निकाली निघालाय. हे काम ठेकेदार अनिल पाटील यांच्या मेसर्स पाटील कन्स्ट्रक्शन्स कंपनी सोलापूर यांना देण्यात आलंय. निवेदनातील 3,55,50,391 रुपयांचे काम ठेकेदार कंपनीने 2.99% कमी दराने 3,44,77,733 रुपयांना घेतलंय. ठेकेदाराला 16 मार्च 2024 रोजी कार्यारंभ आदेश देण्यात आलाय. राहुरी बस स्थानकाच्या इमारतीसाठी 8 वर्षापासून पाठपुरावा करत आहे. 4.5 वर्षापूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 17 कोटी रुपयांच्या कामाला प्रशासकीय मान्यता दिली होती. 7 कोटी रुपये अर्थसंकल्पात मंजूर केले होते, परंतु कोरोनामुळे काम रखडले. पहिल्या टप्प्यात इमारत पुनर्बांधणीचे 3.5 कोटींचे काम होणार असल्याचे माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी सांगितले.
राहुरी तालुक्याच्या दृष्टीने आणि विशेषतः राहुरी शहराच्या दृष्टीने एक महत्त्वाची घटना आज घडत आहे. गेली 10 वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो की राहुरी हे नगर जिल्ह्यामधलं 3 नंबरचं बसस्थानक आहे. नगर आणि शिर्डीच्या नंतर सगळ्यात जास्त प्रवासी ज्या स्थानकावर येतात आणि सगळ्यात जास्त राज्य परिवहन मंडळाच्या बसेस थांबतात ते राहुरी बसस्थानक. आणि या बस स्थानकाची इमारत 50 वर्षापूर्वी बांधलेली होती आणि तिच्या देखभालीकडे दुरुस्ती न केल्यामुळे अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये कधी पडेल अशी इमारतीची स्थिती झालेली होती. आणि म्हणून त्या प्रयत्नाला यश म्हणून 8 वर्षापूर्वी एक माझ्या विनंतीला मान देऊन ST महामंडळाने एक प्लॅन तयार केला राहुरी बस स्थानकासाठी. त्याच्यामध्ये आत्ताचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याची संख्या वाढवणं, त्यानंतर STचे जे कर्मचारी आहेत त्यांना राहुरी रात्रीच्या वेळेला मुक्कामाची व्यवस्था करणे, प्रवाशांना बैठकीसाठी चांगली व्यवस्था करणे, उत्तम प्रतीचा टॉयलेट बाथ या ठिकाणी अतिशय स्वच्छ, चांगला, आधुनिक असा तयार करणे आणि संपूर्ण इमारत ही सोलर एनर्जीवरती चालेल अशा पद्धतीनं त्याची रचना करणे. ड्रेनेज सिस्टीम अतिशय चांगली की पावसाचं पाणी वाहून जाईल आणि या ठिकाणी जे टॉयलेट ब्लॉक आहे त्याच्या पाण्याची विल्हेवाट चांगली.
राहुरी बसस्थानकाच्या जुन्या इमारतीचे पाडकाम 15 दिवसात पूर्ण होईल. बसस्थानकाने नगरच्या बाजूचे प्रवेशद्वार बंद केलं जाईल. शिर्डीच्या बाजूच्या एकाच प्रवेशद्वारातून बसेस ये जा करतील. सुलभ शौचालय सध्या पाडले जाणार नाही, ते प्रवाशांसाठी चालू राहील. संरक्षक जाळी तयार करून इमारत बांधकाम उभारणीचे खड्डे घेतले जातील, असं राहुल जोडभावी यांनी सांगितलंय.
आता हे आम्ही पर्यायी शेड बांधलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण डिमोलिशन करतोय आज. आजपासून डिमोलिशनच्या कामाला सुरुवात होती. डिमोलिशन झाल्यानंतर आमचं फुटिंगचे काम वगैरे खालचं एक्सकवेशनचं काम चालू होईल, फुटिंगचं काम आहे.
हे कामाची मुदत किती आहे तुमची?
मला 6 महिन्याची मुदत आहे कामाची.
अच्छा, हे आता तुम्हाला पर्यायी शेड बांधायला 2 महिने लागले, तर हे पुढच्या याला अजून किती दिवसात तुम्ही काम पूर्ण करणार?
2 महिने नाही, हे मध्ये आचारसंहितेमुळे वगैरे थोडं काही जे प्रॉब्लेम आल्यामुळे थांबलो होतं आणि कुठलं डिझाईन पण फायनल झालेलं नव्हतं कुठलं, त्यामुळं हो, आता तिथलं झालेलं आहे फायनल त्याचं झालेलं आहे.
आता डिझाईन फायनल झालंय का? आता किती रकमेचं पहिल्या टप्प्यातलं काम आहे तुमचं?
तर माझं जे आहे ते पूर्ण माझ्या बसस्टँडसाठी आलेलं आहे. ते 200 माझं टेंडर जे आहे जवळजवळ 3.5 कोटीचं माझं टेंडर आहे माझं.
राहुरी बसस्थानकाच्या मोकळ्या जागेत प्रवाशांच्या सोयीसाठी तात्पुरत्या स्वरूपात पत्र्याचे शेड उभारून प्रतीक्षालय व वाहतूक नियंत्रण चौकशी कक्ष तयार करण्यात आला आहे. तात्पुरत्या प्रतीक्षालयासमोर 5 बस उभ्या राहतील या दृष्टीने 5 फलाट तयार करण्यात आले आहेत. बसस्थानकाच्या पुनर्बांधणीचं काम पूर्ण होईपर्यंत 1.5 ते 2 वर्ष प्रवाशांना गैरसोयींचा सामना करावा लागणार आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाक्ष पटेकर, राहुरी.